माझं नाव आहे ना त्रिशान राहुल कुलथे आहे आणि आहे ना माझ्या स्कूलचे नाव S N B P international Morwadi school आहे. आणि आहे ना मी नंबर दोनचा आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदा, प्रभाते कर दर्शनम. आपल्या करामध्ये ना लक्ष्मी मातेचा निवास आहे आणि आपल्या हाताच्या मध्ये सरस्वती मातेचा निवास आहे आणि आपल्या हातात कृष्णाचा वास आहे आणि म्हणून आपले उठले उठले आपल्या हाताचे दर्शन घ्यावे.